नमस्कार, मी भरत दौंडकर, गाव निमगाव म्हाळुंगी. माझ्या कवितेचं नाव आहे अंदाज येत नाही. विवेकाचा फिरलाय माथा, बुद्धिवंतांना भक्त झाल्याचा भास होतोय. बुद्धिवंतांना भक्त झाल्याचा भास होतोय. आश्रयाला जावं तर अहिंसेच्या अंगालाच रक्ताचा वास येतोय. अहिंसेच्या अंगालाच रक्ताचा वास येतोय. कोणत्या मंदिराचा खांब व्हावं, कोणत्या रंगाला शरण जावं, कोणत्या रंगाला शरण जावं, कोणत्या मंदिराचा खांब व्हावं. सनातन गोळ्यांचा आवाज होत नाही. सनातन गोळ्यांचा आवाज होत नाही. नथुराम जिवंत आहे की गांधी, अंदाज येत नाही. नथुराम जिवंत आहे की गांधी, अंदाज येत नाही. बुडखं जाळली, जंगल फुटते आतून. भडकवणारे दिवस मेले, दंगल मेली नाही अजून. गोधऱ्यामधून त्रिपुरा मार्गे ती अमरावतीत आली. मालेगावच्या काढ्यामधून रस्त्यावरच्या राड्यात उतरली. अरे, ज्या दिवशी पांगलेल्या झाडांची मुळं एक झाली, ज्या दिवशी पांगलेल्या झाडांची मुळं एक झाली, त्याच दिवशी कोरेगाव भीमात माणसांमधून जनावरं बाहेर आली, माणसांमधून जनावरं बाहेर आली. अंतःकरणात झालेल्या कत्तलींचा आवाज होत नाही. अंतःकरणात झालेल्या कत्तलींचा आवाज होत नाही आणि घडवून आणलेल्या दंगलींचा अंदाज येत नाही, अंदाज येत नाही. महागाईच्या दंगलीत ना जाळपोळ ना दगडफेक, तेला तांदळाच्या किमती पाहून माणसं आपोआप बेशुद्ध पडतात आणि डिजिटल हाणामारीत रक्त सांडत नाही, पण आतल्या आत फवारे उडतात, आतल्या आत फवारे उडतात. आपण फक्त महासत्तेचं कोलीत हातात धरायचं आणि नुसतं सैरावाळा पळायचं, नुसतं सैरावैरा पळायचं. स्वप्नांचं सिलेंडर संपलं की पुन्हा चुलीपुढं जळायचं, पुन्हा चुलीपुढं जळायचं. इंधनाचं नाक दाबलं की गरिबीचं तोंड उघडतंय. इंधनाचं नाक दाबलं की गरिबीचं तोंड उघडतंय. 18 विश्व दारिद्र्य अजून भाकरी पुढंच बागडतंय. आश्वासनांच्या थाळ्या वाजवताना आवाज होत नाही. आश्वासनांच्या थाळ्या वाजवताना आवाज होत नाही आणि उजेडाला अंधार लिपताना अंदाज येत नाही, अंदाज येत नाही. आधी लावायची काडी, मग मारायची उडी. आतून कडी, बाहेरून कुरघोडी आणि यातलं काही जमलं नाही तर सगळ्यात शेवटी ईडी. अरे, गुवाहाटीच्या राजकीय दंगलीत आपल्या नखावरची शाई मेली. गुवाहाटीच्या राजकीय दंगलीत आपल्या नखावरची शाई मेली आणि रंग बदलणारी माणसं बघा ना, तिकडं किती पांढरी शुभ्र झाली, तिकडं किती पांढरी शुभ्र झाली.
अरे शाही लोकांनी, अरे शिकारीचे पाडावेत तसे शाही लोकांनीच लोकशाहीचे पाडले आहेत वाटे. शाही लोकांनीच लोकशाहीचे पाडले आहेत वाटे. एका तराजूला बघा ना, हे तीन तीन काटे, हे तीन तीन काटे. पहाटे पहाटे शपथ घेतली तरी आवाज होत नाही. पहाटे पहाटे शपथ घेतली तरी आवाज होत नाही. आणि टिळा लावून गळा दाबला तरी अंदाज येत नाही, अंदाज येत नाही. ज्यांना हत्यार चालवता येत नाहीत त्यांना काळ्या टोप्या घालून जीप चालवता येते. त्यांना काळ्या टोप्या घालून जीप चालवता येते. ज्योतिबाचं लग्न वय मोजून छद्मी हसता येतं. शिवबाच्या कर्तबगारीवर लाळ घोटून इतिहासाला जखमी करता येतं. अरे स्वतःच्या उद्धारासाठी माणसं जेव्हा जिभेवर स्वार होतात, विचारांच्या काळजावर तेव्हा आपोआप वार होतात. शहीदांना, हुतात्म्यांना, सगळ्यांना एक जीभ गरगर फिरवत आहे, एक जीभ गरगर फिरवत आहे. आणि स्वातंत्र्याला भीक म्हणणारी बाई आज पद्म पुरस्कार मिरवत आहे, आज पद्म पुरस्कार मिरवत आहे. सत्याला असत्यानं लुटलं तरी आवाज होत नाही आणि सत्यमेव जयते म्हटलं तरी अंदाज येत नाही, अंदाज येत नाही. म्हणून उद्विग्न होऊन शेवटी म्हणावं लागतं की सुळावर चढवा शेती, दुष्काळाला शेंडी लावा, अन्नदात्यांच्या आत्महत्या बातमीपुरत्या तोंडी लावा, मुक्या मोर्चांना मुळातून उपसा, आरक्षणांच्या पाठीत आकड्यांचे खंजीर खुपसा, कायद्याचं मडं उकरा, गाडून टाका हमी भाव, संविधानावर उगवलेलं पुसून टाका हिरवं नाव. कारण कारण पाताळात जाताना बळीचा आवाज होत नाही, पाताळात जाताना बळीचा आवाज होत नाही आणि वामनांच्या पायांचा अंदाज येत नाही. नथुराम जिवंत आहे की गांधी, अंदाज येत नाही, अंदाज येत नाही. धन्यवाद.